मराठवाड्यात आलेल्या महापुराने प्रचंड हानी होऊन जनजीवन विस्कळीत झाले आहे. या विदारक परिस्थितीला तोंड देऊन जगण्याची व पुन्हा नव्याने उभे राहण्याची धडपड करणाऱ्या पूरग्रस्तांना कोरेगाव तालुक्यातील वेलंग ग्रामस्थाकडून आर्थिक मदतीचा हातभार दिला आहे. सेवाभावी काम करणाऱ्या नाम फाउंडेशनच्या बँक खात्यावर एकावन्न हजार एकशे एक्क्याण्णव रुपये पाठवून दिले आहेत. या माध्यमातून वेलंग ग्रामस्थांनी पूरग्रस्तांसाठी केलेल्या मदतीचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे.
मराठवाडा म्हटलं की कायम दुष्काळी भाग हे आपल्या डोळ्यासमोर येतोय आणि त्या दुष्काळातून शेतीची नापिकी यातनं आत्महत्याग्रस्त प्रदेश अशी त्याची ओळख झालेली आहे. आणि त्याच मराठवाड्यावर गेल्या आठ दहा दिवसापूर्वी जस जणू आभाळ फुटून तिथे प्रचंड मोठा महापूर आला. घराच्या घरं संसार लोकांची वाहून गेले आणि ह्या बातम्या टी व्हीवर बघत असताना अक्षरशः अंगावर काटा येत होता आणि हे पाहवत नव्हतं. पण हे नुसतं तसं डोळ्यात अश्रू येऊन उपयोग नव्हतं, तर त्यांना त्यावेळेला खरी मदतीची गरज होती आणि ही गरज आमच्या वेलंग गावाने जाणली आणि आम्ही नवरात्राच्या देवाच्या आरतीनंतर भैरोबाच्या मंदिरामध्ये एकत्र जमून आम्ही गावाने असा एक विचार केला की या लोकांसाठी आपल्याला काय करता येईल. आज त्यांना आपली खरी गरज आहे, आपले ते बांधव आहेत. मग त्यातून आम्ही या पूरग्रस्तांसाठी एक मोठा निधी आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा जमवण्याचा आम्ही विचार केला आणि अवघ्या दोन दिवसामध्ये पण आमचं पंचेचाळीस घराचं पुनर्वसित वेलंगाव या गावाने एक्कावन्न हजार एकशे एक्क्याण्णव रुपये इतका निधी जमवला व सर्वानुमते नाम फाउंडेशन या सेवाभावी संस्था जी पूरग्रस्तांना मदतीचं काम करत आहे तर त्यांच्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीनं पाठवण्यात आला. आणि हे करून आम्ही दस हे दसऱ्याच्या दिवशी केलं आणि आम्ही खऱ्या अर्थानं मानवतेचं सीमोल्लंघन केलं आणि आम्ही आमच्या गावानं आमची जी कर्तव्य, आमची जबाबदारी पार पाडली.